ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
दैवत आमचं जरांगे पाटील आहे, दैवत जरांगे पाटील दैवत आहे आमचं.
पवार साहेबांनी शेवट जाता जाता मराठ्याला आरक्षण द्यावं, एवढं एक चांगलं काम पवार साहेबांनी करावं.
मग तुम्ही आरक्षण द्यायचं ना, मग तुम्हाला निवडून देऊन काय फायदा आमचा? समाधान आमची लेकरं बाळं भिकाऱ्याने रस्ते रस्ते फिरायला लागल्याची, भीक मागायला लागल्याची नाही.
पहिले आमच्या बापदादाली
पहिला इंद्रायणी पाहिला आहे आरक्षण द्या. मराठा मराठा आरक्षण, कुणबी आरक्षण, कुणबी कुणबी मराठा आरक्षण पाहिजे आम्हाला.
मराठ्याचं आरक्षण मिळावं.
अरे जरांगे पाटील आमचा उजवा हात आहे, आमचा उजवा हात जरांगे
त्याच्यात त्याला आमचा भरपूर सपोर्ट आहे.
आता ह्या कार्यकर्ता येते आमच्या ह्यांना.
पाटील म्हणजे आमचे कार्यकर्त्याची आमचे जीवाचे जीवभाव जीव लागायची.
नाव नका घेऊ, पूर्वजांनी, नेत्यांनी.
मोठ्या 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 मराठ्यांनी नको म्हणले नेते आमचे, कारण त्यावेळेस आम्ही गडगंज होतो. पंच्याण्णव टक्के नव्वद टक्के मार्क मिळून सुद्धा मुलांना एक ज्याचे कमी मार्क आहेत ती मुलं लागतात आणि जास्त मार्काची मुलं आमची मुळू मुळू घरी येऊन रडतात की ज्या आता ओबीसीला एवढं आरक्षण पहिलं होतं का, कसं दिलं, कुणी दिलं.
आता काल आता आमच्या मुल
आम्ही धाराशिवून आलो.
धाराशिव एवढा लांब.
हो हो, आमची होय चौदावी वारी आहे.
किती वारी आहे तुमची? तुम्ही कुठल्या प- म्हणजे पथात वगैरे असता का?
हा
तुमचं स्वतःच
हा नाही, दिंडी आहे.
न दिंडी आहे, दिंडी ज्ञानेश्वर माऊलीची. हो हो,
दिंडी आहे, तर दिंडीत किती लोक असतात एकूण?
आम्ही होय नाही नाही जास्त आहे ती.
तीनशे चारशे लोक आहेत.
हो हो
मावशी,
हो हो हो, ओमराजेचीच. हो हो, पाहुणा शिंगोली, धाराशिव शिंगोली एकच.
शिंगोली गाव.
असे होणंच माझे नऊ दहा झाले.
किती वारी तुमची? पाऊस वगैरे जरा व्यवस्थित आहे का यावर्षी?
होय, व्यवस्थित झालाय पाऊस.
झाले पेरण्या वगैरे झाल्या?
हो, पेरण्या याच्या पेरण्या झाल्या म्हणूनच निघालो आम्ही वारीला.
काय तुका महाराजांनी बी, अं, ज्ञानेश्वर माऊलीकडे काय मागणी तुमची?
काय चांगलं हे असे दिवस जाऊ दे, पाऊस काळ होऊ दे. काय
आरक्षण द्या, आरक्षण द्या. अगोदर माऊलीला पहिला इंद्रायणी पहिला आहे आरक्षण द्या. दुसरं
आरक्षण कुठलं आरक्षण?
मराठा मराठा आरक्षण, कुणबी आरक्षण, कुणबी कुणबी मराठा आरक्षण पाहिजे आम्हाला.
मराठ्याचं आरक्षण मिळावं.
हा, जरांगे पाटील बद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
हा, अरे जरांगे पाटील आमचा उजवा हात आहे, आमचा उजवा हात जरांगे
त्याच्यात त्याला आमचा भरपूर सपोर्ट आहे.
आता ह्या कार्यकर्ता येते आमच्या ह्यांना.
पाटील म्हणजे आमचे कार्यकर्त्याची आमचे जीवाचे जीवभाव जीव लागायची नरेंद्र स्वामी. हा हो हो, दैवत आमचं जरांगे पाटील आहे, दैवत जरांगे पाटील दैवत आहे आमचं.
आरक्षण का पाहिजे मग?
अरे आमच्या लेकरा बाळाला नको का सुख समाधान? आमची लेकरा बाळा भिकाऱ्याने रस्ते रस्ते फिरायला लागल्याची, भीक मागायला लागल्याची, भीक मागायला लागल्याची भीक.
पहिले आमच्या बापदादाली
एक एक एक
एम बी बी एस होऊन डिग्र्या मिळवून आमचे लेकरं भीक मागायला लागल्याची, तरीही सरकार आम्हाला आरक्षण देणार.
तुमचेच पू- पूर्वज म्हटले ते आरक्षणाची काय गरज,
अरे आम्हाला पूर्वज म्हणजे होते म्हणून त्यावेळेस काळ वेगळा होता, आता काळ वेगळा आहे. आमचे लेकरं भीक मागायला लागल्याची आता. मग तुम्ही आरक्षण द्यायचं ना, मग तुम्हाला निवडून देऊन काय फायदा आमचा?
काय म्हणायचं तुम्ही?
आम्हाला काय म्हणायचं, ज्या वेळेस आमच्या काळाला आमच्या बापदादाच्या काळात तेव्हा पन्नास साठ एकर जमीन होता. आता त्याच्या लेकरा बाळाली, त्याच्या नातू पंतली, दहा गुंठ रान राहिलेलं नाही. मग आरक्षणची आवश्यकता आहे का नाही त्यांना? काय
सरकार म्हणतं कुणबी म- मराठा एक नाही.
कुणबी मराठा एक आहे, नोंद आहेत कुणबी मराठा, पण हे मुद्दाम
तो ओबीसीचं जे आंदोलन झालं हाके तेच म्हटले.
नाही नाही मुद्दाम ते जाणून बुजून काही कार्यकर्ते करायलेले आहेत. कुणबी मराठा नोंद आहेत.
हा, काय म्हणायचं तुम्हाला?
मला एवढंच म्हणायचंय, तुम्ही म्हणता की तुमच्या पूर्वजांनी आरक्षण दिलं नाही म्हणून, म्हणजे नको म्हणून घेतलं नाही.
घेतलं नाही, घेतलं नाही. हा,
आज जसं जुन्या म्हणजे आत्ताच सांगितलं,
बाबासाहेबांनी सांगितलं होतं घटना सही करताना.
हो हो त्यांनी सांगितलं होतं आणि खरोखरच बाबासाहेबाची घटना म्हणजे जीवन जगण्यासाठी घटना आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, पण आमच्याच काही पंजाबराव देशमुख म्हणा किंवा आमच्याच काही मोठ्या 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 मराठ्यांनी नको म्हणले नेते आमचे, कारण त्यावेळेस आम्ही गडगंज होतो.
नाव नका घेऊ, पूर्वजांनी नेत्यांनी.
आम्ही मराठा आणि शेतकरी म्हणजे आम्ही देणार आहेत, आम्ही घेणारे नाहीत. पण आमच्यावर पण आमच्यावर आज भीक मागायची परिस्थिती आली.
मग कशाला आरक्षण?
आज आमची मुलं नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के
त्याला कारणीभूत तुमचे लोकच आहेत ना.
आमचे लोक आमचे लोक जुन्या टाय आम्ही काय म्हणतो, आम्ही आम्ही शेतकरी आहेत.
व्यसनाचं प्रमाण जास्त, ऐका ना, व्यसनाचं प्रमाण जास्त आहे.
हम्म. व्यसन सगळीकडेच आहे, फक्त मराठ्यामध्येच व्यसन आहे असं नाही. आणि आज पंच्याण्णव टक्के नव्वद टक्के मार्क मिळून सुद्धा मुलांना एक ज्याचे कमी मार्क आहेत ती मुलं लागतात आणि जास्त मार्काची मुलं आमची मुळू मुळू घरी येऊन रडतात की आम्हाला टक्केवारी असून सुद्धा आम्ही टक्के आरक्षण नाही म्हणून आम्ही आज माघारी आलोत.
आता कालच्याच घटनेला सर
म्हणजे इतकं वाईट वाटतं, आईवडिलांनी कर्ज काढायचं, पुन्हा दुसऱ्याचं क बँकेचं कर्ज काढायचं. आज शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची पाळी आली. शेतात पाऊस पडला तर बी नापिकी, नाही पडला तर बी नापिकी. मग कुठलं तरी कर्ज काढायचं आणि मुलांना शिकवायचं.
पुण्यात काही दिवसापूर्वी वाघोली भागात या मराठा आरक्षणाविषयी एका तरुणाने आप- आपलं जीवन संपवलं.
हां, आमच्याकडं सुद्धा भरपूर आत्महत्या झालेल्या आहेत.
आज पंधरा दिवस झालं माझ्या पुतण्यानं फाशी घेऊन गेला.
शिंगोलीमध्ये आत्ता कर्जबाजारी कंटाळून वीस गुंठे जमीन आहे आणि कर्ज काढलेलं बचत गटाचं, पतपेढीचं, स सावकारकीचं, आणि त्यानं कंटाळून आत्महत्या केलेली आहे.
आज पंधरा दिवस झाले त्याच्या, आज पंधरा दिवस झाले.
मग कसं हां आरक्षण? अरे मला आम्हाला काय म्हणायचंय, ज्या आता ओबीसीला एवढं आरक्षण पहिलं होतं का?
आता आमच्या मुल.
कसं दिलं, कुणी दिलं?
पवार साहेबांनीच दिलं आरक्षणांनी वाढवलं.
पवार साहेब, माझा खरं सांगते मी तुम्हाला, पवार पवार साहेबांनी शेवट जाता जाता मराठ्याला आरक्षण द्यावं एवढं एक चांगलं काम पवार साहेबांनी करावं. मी हात जोडून पवार साहेबांना विनंती करते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.